नमस्कार मंडळी, कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण बनवूया काळ्या वाटाण्याची भाजी. काळ्या वाटाण्याची भाजी करायचं म्हणजे पूर्वतयारी करायलाच पाहिजे. म्हणजे एक दिवस आधी वाटाणा भिजत घालायला पाहिजे. भिजत घातले तरी पण एक एकदा शिजतं तर एक एकदा नाही शिजत. तर काळा वाटाणा भिजत घालतो ना त्यावेळी गरम पाण्यामध्ये भिजत घातले की वाटाणा छान भिजतो. वाटाणा दहा बारा तास भिजत झाल्यानंतर कुकरमध्ये तीन किंवा चार शिट्या घालून घ्यायचा. शिजवताना थोडीशी चिमूटभर आपण सोडा घातले ना त्याला पण खूप छान म्हणजे एकदम मऊशीर शिजतो. तर चला आपण भाजीची तयारी करूया. आधी भाजीसाठी आपण ग्रेव्ही तयार करून घेऊया. एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये पाच सहा काळे मिरी घ्यायचा आणि एक पाच सहा लवंग घ्यायचा. त्याच्यामध्ये आलं, हिरवी मिरची, दोन कांदे मोठे कापून घालायचा, पाच सहा लसूण पाकळ्या, खोबऱ्याचा किस एक चमचा म्हणजे मोठ्या चमच्याने एक चमचा घ्यायचा. आपण कच्चा पण घेऊ शकतो, ड्राय पण घेऊ शकतो. एक मोठा टोमॅटो त्याच्यामध्ये मोठे कापून घालायचा. मग काजू आपल्या आवडीनुसार म्हणजे कमी जास्त घालू शकतो. थोडंसं ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर काजू एक आठ दहा घ्यायचा. सगळे मिक्स करून छान असे भाजून घ्यायचा कच्चा पण जाऊपर्यंत. मग पूर्ण गार झालं की मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचा. मग आपलं मसाला ग्रेव्ही तयार आहे. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घ्यायचा. आता आपण त्याच कढईमध्ये आणि थोडंसं तेल घालून घ्यायचा. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये थोडेसे जिरा, कढीपत्ता, हिरवी मिरची, बारीक चिरलेले कांदा घालून छान असे लालसर होऊपर्यंत भाजून घ्यायचा. कांद्याचा कच्चा पण गेला असेल तर मग त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद, मसाला तिखट आणि कलर येण्यासाठी थोडंसं हिरवी बॅडगी मिरचीचं तिखट घालून घ्यायचं. आणि आपण जे ग्रेव्ही केले आहे ना ते पण ह्याच्यामध्ये घालून छान मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे हा गॅस बारीकच ठेवायचा. म्हणजे आपण हिरवी मिरची पण घातली आहे, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण ह्याच्यामध्ये घालून तेलात मस्त खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायचा. मग बारीक केलेले पेस्ट आहे ना, मग थोडंसं पाणी घालून अनेकदा तेल सुटेपर्यंत आपलं हा ग्रेव्ही उकळी येऊपर्यंत छान मस्त असे शिजवून घ्यायचा. उकळी आले की मग आपला शिजवलेले वाटाणे घालून घ्यायचा. वाटाणा खूप छान मध्ये मऊशीर शिजले आहेत. शिजवलेले वाटाणे असले की पंधरा वीस मिनिटात आपली भाजी तयार होतो. अशा प्रकारे आपण ग्रेव्ही तयार केलं, चपाती, भाकरी, ज्वारीच्या भाकरी असू दे, रोटी असू दे, नान असू दे, कुठल्यासोबत पण आपण ह्याला परफेक्ट मॅच करून खाऊ शकतो. तर हा मुलांना पण खूप आवडेल. ग्रेव्हीमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचा. तर रसरशीत आपली वाटाण्याची भाजी तयार आहे. रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.